अशा प्रकारचे रिसेलमधले फ्लॅट किंवा घर घेणं टाळावं. मित्रांनो, पहिल्यांदाच माहिती तुम्हाला मी सांगतोय, महत्वाची माहिती आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा. ज्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू अपघाती झाला आहे, एखाद्या व्यक्तीचा त्या व्यक्तीने गळाफास घेतलेला आहे किंवा मग सुसाईड केलेला आहे, एखाद्या घरामध्ये बलात्कार झालेला असेल, एखाद्या घरामध्ये एखादा व्यक्ती निघून गेलेला आहे, घर सोडून निघून गेला, पुन्हा कधीच तो आला नाही, ज्या घरामध्ये अपघाती निधन झालं त्या व्यक्तीची बॉडी नाही मिळाली, अशा रिसेल फ्लॅटची खरेदी कधीच करू नका. फ्लॅट खरेदी करायच्या पूर्वी आजूबाजूच्या लोकांना माहिती घ्या, विचारा, नंतरच व्यवहार करा. मित्रांनो, ज्या फ्लॅटमध्ये व्यक्तीचं दिवाळ निघालंय, व्यक्ती कर्जामध्ये बुडालेला आहे, घर खूप छान आहे, त्या व्यक्तीचा जीव त्या घरामध्ये अडकलेला आहे, परंतु त्याला तो विकायचा नव्हता, मजबुरीने त्याला तो विकावा लागतोय, त्याचं दिवाळ निघाल्यामुळे कर्जामध्ये बुडालेला आहे, लोक त्याच्या घरी पैसे मागायला येत आहेत. अशा प्रकारचा फ्लॅट विकत घेऊ नका, घर विकत घेऊ नका रिसेलचं. ज्या घराचा दरवाजा नैऋत्य दिशेला आहे, प्रॉपर नैऋत्य कॉर्नरला, काही पदांमधला फ्लॅट हा अवॉइड आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे खूप घातक ठरलेला आहे आणि ह्या घरांमध्ये सतत आजारपण, सतत कर्जबाजारीपण, सतत चिंता, पैशाला पैसा लागत नाही, घरामध्ये बरकत होत नाही, अधोगती त्या घराची होते. कितीही पैसा कमवा, पैसा राहत नाही, आजारपण ह्याच्यामध्येच पैसा जातो. मित्रांनो, खास करून तुम्ही जर का रिसेलमधलं घर बघताय, ज्या घराचा दरवाजा जरी कुठल्याही दिशेला असेल परंतु देवघर नैऋत्य दिशेला कधीच नसावं. ह्या घरामध्ये हमखास मी पाहिलेलं आहे आत्महत्या होतात किंवा अशा प्रकारे त्या घरातला एखादा व्यक्ती दुर्गतीला जातो, व्यसनाधीन होतो किंवा घरातनं निघून जातो, तो पुन्हा घरामध्ये येत नाही. नैऋत्य दिशेला देवघर त्या ठिकाणी कॉर्नरला, दक्षिण आणि पश्चिमेचा कॉर्नर म्हणजे नैऋत्य, हे कधीच घेऊ नये. मित्रांनो, तुम्ही जर का प्लॉट घेताय, जर का जागा घेताय, शेत जमीन घेताय, तर तुम्ही कधी पण उतार पहा. तसं पाहिजे तर सपाट जागा असते, परंतु सपाट नसेल, एकसारखी नसेल, उत्तर दिशेला जर का चढ असेल, दक्षिणेला उतार असेल, दक्षिणेला खड्डा आहे, नैऋत्यला खड्डा आहे, नैऋत्यला पाणी आहे, अशी जमीन, असा प्लॉट खरेदी करू नका. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा.